नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कापसाचे बाजारभाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कापसाचे बाजारभाव. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कापसाचे बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कापसाचे बाजारभाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कापसाचे बाजारभाव. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कापसाचे बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे, आणि असं काय घडणार आहे 15 एप्रिल नंतर की ज्यामुळे देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावामध्ये येणार चांगलीच तेजी? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावाची स्थिती काय आहे बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला देशामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही 7300 ते 7700च्या दरम्यान आहे. देशामध्ये यावर्षी कापसाचं उत्पादन CCIच्या मते 309 लाख गाठीच्या आसपास होण्याची शक्यता आहे आणि यापैकी 261 लाख गाठी मार्केटमध्ये आल्या आहेत. म्हणजे CCIच्या मते 49 लाख गाठी या मार्केटमध्ये यायच्या शिल्लक आहेत. पण यावर्षी अपेक्षेपेक्षा दुप्पट झालेली कापसाची निर्यात व मागणी व पुरवठ्यातील तफावत यामुळे आपल्याला 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जशी जशी कापसाची आवक घटताना दिसेल तसा तसा कापसाच्या बाजारभावालाही आधार मिळताना दिसणार आहे. या आधारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी जर 15 एप्रिल नंतर सुधारून 8000 पार गेली तर आश्चर्य वाटायला नको असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की आपल्याला कापूस विक्री करायचा असेल तर 8000चा भाव मिळाला की इथं 50% करा कापसाची विक्री आणि बाकी 50% कापूस आपल्या आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं तेजीमध्ये विकला तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.